सामान्य माणसांच्या जगण्यासंबंधानं कोणत्याही समस्येची व्यवस्थेची पंगा घेणार आहे आदरणीय नाना पाटीकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं नमस्कार जयंता गंमत अशी आहे आपल्याला ज्यातून आनंद मिळतो ती गोष्ट करावी सातत्यानं तू किती वर्ष करतोय दुर्दैवानं काय असतं राजकारण्यांनी केलं तर त्याला किंमत नसते आम्ही केलं की ते अधोरेखित केलं जात तुझी आणि माझी मैत्री इतकी जुनी आहे तर त्यामुळे नाना साहेब वगैरे ते बोलत असताना माझ्या कानाला ते इतकं त्रास दिसत तुझी मैत्री असणं हा आनंद आहे खरच कुठल्याही वाईट गोष्टीशी तुझं नाव आजपर्यंत जोडलं गेलेलं नाही आणि कुणीही कधी जोडलं नाही तू जसा होतास तसाच आज आहे आणि उद्याही राशी मला खात्री आहे सुदैवानं मुलं तुझी फार गोड आहे प्रतीक मला फार बरं वाटलं एक तर तुम्हाला ते तयार करणं असताना ना म्हणजे तुमच्याच पिढीतला पुढे मग मग तो राजकारणी हो की असा तसा मुद्दा नाही आहे एक चांगला मुलगा कोणीतरी असेल तो चांगलं काहीतरी राजकारण करणार असेल तर त्याला ग्रुम करणं हे फार गरजेचं आहे तो अतिशय छान पद्धतीनं हे करतोय एक तर हा इतका पसारा मांडणं हे फार कठीण आहे सात लोकांपासून सुरुवात करून आधी इतकी मंडळी तू जमवलेली आहे इतका तुमचा टर्न होत झालेला आहे निश्चितपणे उद्या इतकं मोठं यश तुम्हाला मिळणार आहे फक्त ते, ते जे सातत्य आहे ते सात वर्ष तुम्ही जे टिकून ठेवलेलं आहे त्यासाठी हे सगळं जमलंय त्याबद्दल तुझे अतिशय अतिशय शुभेच्छा आणि अभिनंदन फार छान आहे अर्थातच त्याला बाकीची मंडळी सुद्धा आपण कशी माणसं जोडतो हे फार महत्वाचं आहे आणि तू जोडलेली आहेस अशी जोडत राहायची कायम आपल्या हयातीमध्ये एक नवीन पिढी तयार करायची असते नाम फाउंडेशन म्हणजे नाना पाटेकरांना नाम फाउंडेशन साठी कित्येक मंडळी त्याच्यामध्ये इतकं काम करतायत आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर काहीतरी आनंद येतो आनंद आहे की किती बरं वाटतं कोणीतरी हसतोय आपल्यामुळे कोणीतरी आनंदी आहे अजून काय लागतं आयुष्यामध्ये जगायला नेमकं कधी आपल्याला बोलवणं येईल सांग सांगता येत नाही ना त्यामुळे जे काही छान करायचं ते आज करूया आणि छान म्हणजे सर्थ शेवटी काय की कोणाला त्रास न देणं आणि आपला आनंद मिळवणं किती सातत्यानं जनता करतोय मी गेल्या वेळी ज्यावेळी आलो त्यावेळी आपले दोन कारखाने होते आता चार आहे आणि ते चार म्हणजे ती वैयक्तिक मालमत्ता नाही सगळी मंडळी आपली बरोबर घेऊन तुम्ही करताय नेमकं आपण पन... संशय करायचा तो किती करायचा संजय जर करायचा असेल तो माणसांचा करूया ना ने मी नेहमी म्हणतो की माझ्या सातबाऱ्यावर माणसं खूप आहेत जमिनी नाही त्याची गरज नसते कारण जमिनीवरची नावंच फक्त बदलत राहतात जमीन तिथेच असते आमच्याकडे इतकी माणसं इतकी आहेत आपला आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट बरोबर एमओयू झाला आपण यावेळी एक हजार वॉटर बॉडीज एक हजार गावं करतोय गेल्या वर्षी तीनशे चौसष्ट गावं केली पण त्याच्यामध्ये मी नाना हा नाही खूप आमची सगळी मंडळी आहेत प्रामुख्याने आमचा गणेश थोरात जो आहे खूप काम करू राजा भाऊ आहे इथे आहे ही सगळी मंडळी इतकी सातत्यानं काम करत आहेत दहा वर्ष माणसं कुठलाही मेहताना न घेता काम करतात त्याच्यासाठी काहीतरी कारण असेल ना जो दुष्काळी भाग म्हणून जनता डिक्लेअर झाला होता तो आता बागायती म्हणून डिक्लेअर झाला आहे त्याला ऐंशी हजार रुपये सुद्धा एकराला मिळत नव्हते आता ते पस्तीस लाख रुपये एकर त्यामुळे आनंद होतो रे अजून काय इथे आल्यानंतर मी आता काही गोष्टी तुझ्याशी बोललो त्याची मला जाहीर वाच्यता करता येत नाही पण आल्यानंतर मला असं नेहमीच वाटतं की जयंता तुझी निदान गेला बाजार अजून दहा ते पंधरा वर्ष राजकीय कारकीर्द अजून आहे ती तशीच भरत गेली पाहिजे तुझ्या वागण्यातलं बोलण्यातलं सातत्य जे आहे त्यामुळे तू इथे उजळ माथ्यानं बसू शकतोस लोकांच्या डोळ्यानं डोळे भिडू शकतोस किती माणसानं जमत ते तू कुठल्या पक्षाचा आहे याच्याशी मला काही देणं घेणार नाही तू माझा मित्र आहेस त्याच्यापेक्षा अजून काय लागत सांगलीत मला काही वेगळं घर घेण्याची गरज नाही बरं मुलं एवढी मोठी झालेली पाहिल्यानंतर अजून आनंद होतो आणि ते सर सरते शेवटी ही रिले आहे तू दोन वर्षापूर्वी त्याच्या हातात तिला काय करून दाखवले बघ ना आणि के ते केवळ जयंत पाटलांचा मुलगा म्हणून नाही त्याचं काहीतरी सातत्य आहे की नाही तुम्हालाही माहिती असेल तर ते सातत्य टिकवणं फार गरजेचं आहे तुम्हाला मी तुमचं वाटणं मग ते पैसे देऊन नाही होत त्याला मॅनिप्युलेट करता येत नाही तुम्हाला मुळातून आंतरिक भावना तुमची पाहिजे तुम्ही किती मनापासून करताय त्याच्यानंतर माणसं आपोआप जोडली जातात काही वेळ अतिशय वाईट वाटत की सगळीच नाही पण खूपशी मुलं आता काहीतरी गर्द किंवा तुमची ब्राऊन शुगर म्हणा किंवा गांजा म्हणा चरस म्हणा शाळा कॉलेजच्या बाजूला अशी मुलं जर आढळल्यानंतर इतकं वाईट वाटत झिंग आपल्या कामाची पाहिजे हो या असल्या फलतूक पुढ्यांमधून घेतलेली झिंग कुठे किती वेळ टिकणार ते माझ वयच होत नाही मी आता पंच्याहत्तर झालं मला नेहमी असं वाटत की नाही अजून आरामात काही नाही हरकत नाही आपण अजून पंचवीसच आहोत पण करायचा सारखं खूप सा काहीतरी मनामध्ये मा आहे आणि ते करत असताना तुमच्याकडे पाहत असताना तुम्हाला उकडत नाही तर कोड घालून तुम्ही काय मला असं वाटतंय हे काढावं उघडणं आपल्या इथं बोगडत सतत तुम्हाला कामाची कामाची छिंग असायला पाहिजे स्टेजवर काम करत असताना असं का वाटतं की कधी एखाद्या वेळी नस फाटेल एखाद्या वेळी कारण त्या भूमिकेमध्ये शिरल्यानंतर कॉम्प्रोमाइज का। करून काम नाही करायचं नटसम्राट करत असताना असं सा वाटत होतं की नाही कधीही कुठल्याही क्षणी कदाचित जाऊ कारण त्यात तुम्हाला तिथे तो परकाया प्रवेश करायलाच पाहिजे तुला कोणी गोळ खुबरत दिलं होतं का की नाही तू राजकारणातली पडली गेल्यानंतर तू किती सातत्यानं काम करत राहिलास मला असं वाटतं की ते आतून मुळामध्ये असायला पाहिजे की मला नाही ही मंडळी माझी आहे माझं कुटुंब ही माझी दोन मुलं माझी बायको त्याच्या पुरतं मर्यादित आहे ती सगळीच माझी मंडळी आहेत आणि त्यातून हे सुरू झालं ते त्या मुलामध्ये तू पेरलंस त्याने मग हा एवढा सगळा उठा ठेव ही जी आहे ती केली मग आणि अतिशय सक्सेसफुली केलीस आज तू बोलत असताना चाचरत बोलतोस राजकारणात गेल्यानंतर मग कसा अस्कलित बोलायला लागतो मग बोलतात ती मंडळी शब्दसंग्रह म्हणजे असा असतो वा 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 जयंताला नाही अजून बोलताय काय बोलतात ते आणि तिकडे आपल्याकडे आणि करायला पाहिजे आणि ते व्हायला पाहिजे माहिती असून नंतर तुम्हाला बरं गंमत काय माहिती का राजकारण्याचा मला सगळ्यात आनंद कुठला होतं ते काय बोलले हे त्यांना दुसऱ्या दिवशी आठवत नाही पण आम्हाला माहिती असतं आम्ही ते, ते पाहिलेलं असतं त्याचे रेफरन्सेस असतात तर तुम्ही काल काय बोललात आज काय बोलताय उद्या काय बोलत आहे हे कन्सिस्टन्सी पाहिजे ना काहीतरी बोललो काहीतरी आपल्या मागे मागे डोक्यामध्ये असताना आपण झाले हे बोललो वन्स यू टेल द ट्रुथ यू हॅव नथिंग टू रिमेंबर एकदा खरं बोललं की लक्षात नाही ठेवावं लागत काय बोललो खोटं बोलतो की माहितीच नाही इथं काय बोललो त्या भाषेत त्या भाषणामध्ये काय बोललो आणि पलीकडच्या भाषणात नाही हे सातत्य जे तुम्ही टिकून ठेवता कधीही काय नाही त्याचे परिणाम जे असतील ना ते भोगायचे पण खरं बोलायचं काहीच वाटतं ते करायचं नाही इतकं सोपं ते किती प्रेम करतात लोक कशासाठी करतात काय केलं मी असं माझ्या प्रत्येक गोष्टीचे मी पैसे घेतले काम केलं त्याचे पैसे घेतले नाटका सिनेमा त्याचे पारितोषिके घेतली सन्मान घेतले आणि तरी सुद्धा तुम्ही इतकं प्रेम करता त्यावेळी माझी काही जबाबदारी असते की नाही कुत्राही तर व्हायचंच असतं ना आणि कुठे गेल्यानंतर तिथं नाही काय करता जे करायचं ते हे या आताच्या आयुष्यामध्ये करायचं माझं तुमचं नातच नसेल ना पाहुणा म्हणून जर मी इथे येणार असेल तर मी न आलेला बरा स्टेज वरून एवढ्यासाठी बोलायचं की सगळ्यांना दिसावं अदरवाइज तुमच्या माझ्यामध्ये काही फरक असताच कामा मला किती वर्ष झाली तुला राजकारणात चाळीस चाळीस कुठे जास्त रे चौऱ्याऐंशी ला आलास ना मग ती सोळा आणि ही सव्वीस पंचवीस हो चाळीसच राजकारणाचं गणित पहिल्यांदाच एवढं पर्यंत चाळीस वर्षात झाली काय बाय होत तुझ एकवीस वा कसं असतं ना नियती तुम्हाला कशी ढकलते परदेशी गेलेला एक मुलगा कुठेतरी काहीतरी अगडीत होत त्या मधून तो येतो इथे आणि मग त्याच्यावर कुठली तरी गोष्ट लादली जाते नियतीने आणि मग त्याच्यानंतर मग त्याचा जयंत पाटील होतो मग त्याच्यापोटी ही अशी मुलं येतात त्यांच्यामध्ये तो काहीतरी पेरतो मग तुम्ही असं करता मोठं मैदान ते गोरेगावचं आहे माहिती एक्सपो होत तिथे ते मैदान कमी पडेल एक दिवसभर तुझ्या कामाला जगभरामध्ये फक्त तेच आहे की तुला तुझं नाही ना भलं करायचं तुला भोवतालाचं भलं करायचं आणि ज्यावेळी भोवताल आपलं होतं त्यावेळी अजून काय लागतं रे हो त्या एक्सपोच ज्यावेळी मला मी नेहमी ज्यावेळी त्या गोरेगावच्या तिथून पास होत असताना शूटिंगला तिथे एक ते एक्सपोचे इतके मोठे आहे ते, ते फार मोठं मैदान आहे इंटरनॅशनल तिथे सगळी अशी हे होतात एक दिवस आपलं तिथे होईल तिथे त्यावेळी मी समोर बसलेलं असेल तू इथे बोलत राहायचं मला ते ऐकायला आवडेल आपल्या मुलांकडे असं बघायला फार बरं वाटतं रे मान दुखायला पाहिजे आपले आणि एवढा मान तुम्ही आम्हाला नक्कीच द्याल याची खात्री आहे तिथे मी साधारणपणे आमचा पूर्वीचा कसं होतं आमचं पाठीवर विंसाचं बिराट होतं नाटका सिनेमामध्ये काम करणारे पूर्वी सुरुवातीला नाटकामध्ये तर मग पहिले सांगलीला करायचं मग मिरजेला करायचं कोल्हापूर इचलकरंजी असं सगळं मग तिथून बेळगाव बेळगावमधून गोवा असे ते सगळे आमचे दौरे असायचे पन्नास रुपये मिळायचे मला पहिल्या प्रयोगाला मी ज्यावेळी सुरू केला हमीदाबाईची कोठी पन्नास रुपये खूप होते त्यावेळी शहा रुपये जेवणाचा भत्ता असायचा आम्हाला आमचे मोहन तोंडोळेकर होते नंतर महासागरला सहा साडेसहा मध्ये काय जेवण मिळणार तो प्रोड्युसर त्याला मी म्हटलं तू एक काम कर तू जेवायला बसल्यानंतर तू जे खाशील ते मी खाईन प्रोड्युसरला म्हटलं तू चणे फुटाडे खाल्ले ते खाईन खारी बिस्किट घालली ती खाईन जेवलं असतं जेवेन तर मग तोच प्रोड्युसर सुद्धा कमी खायला लागला कारण नाहीतर मला द्यावं लागेल काही दिवसांनी त्याची तब्येत हाटली मग त्यांनी आमचे सव्वा साडेसहा रुपयाचे पंधरा के रुपये केले पण त्या पंधरा रुपयातले सुद्धा आम्ही पाच सात रुपये वाचवायचो सहा सात रुपयाला आम्हाला कोल्हापुरी चप्पल मिळायची आपण काहीतरी वडिलांसाठी घेऊन जातो याचा आनंद इतका मोठा होता मी कधी देवळात जात नाही बरं का माझ्या घरी हे रुक्मिणी विठोबा घरीच आहेत आई वडील आता नाही पण त्यामुळे आपल्याला कधी खरंच सांगतो देवळात जाण्याची गरज नाही आई वडील हे एकच दैवत एकदा जाऊ तेव्हा बोलू की मग काय बोलायचं ते सारखं जाऊन त्याला आठवणी टाकून मला एक लाख रुपये नाही का सारखं आपलं तसं चाललेलं असत आमची ही जी मंडळी होती सोयराबाई बहिणाबाई ह्या नव्हे हो त्या कानोपात्रा होते नामदेव होते त्या मंडळीनी मध्ये जी मिरासदारी होती ना ब्राह्मण आपण त्यांना सांगणार मते देवाला तर मते ते होते ना ते सगळे काढून टाकलं मी डायरेक्ट देवाशी बोलतो हे नामदेवाने जे सुरू केलं आणि मग त्याच ब्राह्मणातले मग ज्ञानेश्वर आहेत त्यांना उच्चपदी बसवलं त्यांना सामावून घेतलं ज्यावेळी समाजाने त्यांचा धिक्कार केला होता आपल्याकडे केवढी मोठी माणसं आहेत आता हे जे आहे ना तू आता सुरू केलेलं एकमेकाच्या सहकार्यानं राजकारणामध्ये हे शक्य नाही आपण एकमेकाच्या सहकार्यानं हा चाललंय म्हणा पण आपला सगळा वारसा आपण जर मागचा बघितला ना इतका कमालीचा आहे आपल्याकडे आपण का नाही ना। <laughs> <पाणा। laughs> थोडीशी फुंकर घालून ती धुराळ उडवत फार आपल्याकडे आहे खूप आहे आपण ह्या नवीन सगळ्या कुठल्या गोष्टीच्या मागे का लागलोय मला कळत नाही पूर्वी आपल्याला शेजार होता ना वास यायचा तुमच्याकडे काय शिजवलं की आमच्याकडे आमच्याकडे काय शिजवलं एक वाटी तरी जायची तिकडनं इकडे यायची हल्ली नाही राहिलं तेवढं मला वाटतं पुन्हा नव्यानं स्थापित करणं हे आपली गरज आहे जे तुम्ही करताय हा तोच शेजार तू नवा तयार करतोय आणि असंच करत राहा मी तुझा थोरला काका आहे मी पाहुणार नाही मला तू केव्हाही डायरेक्ट फोन करून बोलू शकतोस ब्राह्मणाला मधला काढून टाका आपण ज्या दिवशी ह्या जाती विसरू ना ब्राह्मण्य म्हणजे सत्य शेवटी काय आहे जाती नाही होणार नाहीये याचा मला त्या दिवशी असं मी बसलं असताना विचार केला जाती गेल्या सगळ्या गेल्या तरी सुद्धा तुमची प्राज्ञा काय तुमची ताकद किती आहे विचार किती करू शकतात हुशार किती आहे त्याच्यावर ना तुमची योग्यता तर था ठरणार कोणीतरी पिऊन असणार कोणी क्लर्क असणार कोणी हेल्थ क्लर्क असणार मॅनेजर असणार बॉस असणार त्या जातीच झाल्या की सत्य शेवटी तुमच्या पात्र तुमचा वकूप काय आहे त्याच्यावर तुमची पात्रता ठरते ज्याचा वकूप जास्त तो मॅनेजर ठरतो ज्याचा वकूप कमी आहे तो पिऊन ठरतो पण पुन्हा तिथे असं होतच की मला नाही कोणी आजपर्यंत जात विचारली मला कधी हिंदू मुसलमानांमध्ये मा भरत नाही वाटला मला नाही मराठा आणि बहुजन अजून कोण आणि ओबीसी कोण हे मला नाही कधी जाणवलं खर तर मला तो हक्क आहे मागण्याचा मी नाही मागितला माझे जर ऍक्टिंग समजून घ्या म्हटलं तर तुम्हाला मी इथे रक्त ओकायचंच असत पोचणार कसे तुमच्यापर्यंत हा चेहरा घेऊन मी पन्नास वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये राहू शकतो ना तर तो चेहरा नसतो महत्वाचा मने मने ते शेवटी तुम्ही काय करता हे महत्वाचं जयंताचा मुलगा तुला असण्याची गरजच नाही तू नसता तरी तू हेच केलं असत मुळामध्ये तुला त्यातून तुझ्या नशिबाने तो बाप आहे त्यामुळे तुझ्यामध्ये त्यांनी ते रुजवलं खूप कमी मंडळी आहेत रे अशी राजकारणामध्ये माझी सगळेच मित्र आहेत कारण कोणाकडे काही मागितलंच नाही आजपर्यंत त्यामुळे मैत्री टिकून आहे तु पण हे सातत्य मला अतिशय फार अभिमान वाटतोय तुझा फक्त तो अस्खलितपणा तुझ्या आहे ना मी विचार करत नाही माझा पुढचा शब्द कुठला येणार आहे त्याचं कारण इतकी वर्ष गेलेली आहे जे जे काय आमच्या वाट्याला आलंय त्याच्यामुळे आम्ही पुरुष नाटक करत असताना त्याच्यामध्ये मी खलना पुरुषाची भूमिका करायचो आम्ही शिवाजी मंदिर मध्ये प्रयोग करत असताना एकदा एका बाईनं जोडा फेकून मारला कारण ते खरपुरुष तेवढाच वाईट होता तो आणि नाटक संपल्यानंतर ना ती बाई झाली होती परदेशी अमेरिकेला आणि साडेतीनचं त्यांचं काहीतरी फ्लाईट होतं नाटक संपल्यावर आल्या माफ करा मी जरा बाहुले आणि तुमचं कामच असो म्हटलं माझी चप्पल म्हटलं तर मी सोबी म्हणून ठेवून देणार म्हटलं मी ती नाही देऊ शकत एनिवे पण कसं होता की तुम्ही इतकं प्रत्येक जारी करायला पाहिजे किंवा लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात आणि एकाच वेळी सगळ्या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला करताय तू तुम बायको आहेस ना कुणाची तरी मुलगी आहेस ना आई आए आहेस ना सोनी आहेस ना या सगळ्या भूमिकेतून तुला नकळत तू जात असतेस ते जायलास अस आम्ही अतिशय कॉन्शियसली जातो आज ही भूमिका करतो ती भूमिका करतो लोकांना भेटत राहणं तुमचा तो जो हा अनुभव आहे आमच्या सनीदेवलला मी एकदा तर म्हटलं की चार दिवस उपाशी आहे असा रोल करायचा असेल त्याला उपाशी पण काय माहिती नाही भूक काय माहिती नाही आहे ते त्यात त्याची चूक नाही आहे त्याच्या वडिलांबाशी सगळं होतं आमच्याकडे नव्हतं हो त्यामुळे आमच्या पदरी ती भूक आली पण त्या भूकेनी आमच्या पदरामध्ये केवढं घातलं काम करत असताना आम्हाला विचारच करावा लागत नाही आम्हाला कधी डोळ्यामध्ये पाणी येण्यासाठी ना ग्लिसरीन नाही घालावं लागत एखादी गोष्ट कुठली तरी आठवली ती पटकन आमच्या डोळ्यात त्यात पाणी येतं मग लोक म्हणतात वा वा काय ऍक्टिंग करतो ऍक्टिंग नसते ते आम्ही आमच्या सगळ्या भावना विकत असतो कधीतरी माझा मुलगा गेला कधीतरी वडील गेले आई गेले अमु झालं तर मग आठवलं की पटकन डोळे भरतात आणि तुम्हाला वाटतं वा वा काही नाही सगळं सरते शेवटी प्रत्येकाच्या झोळीमध्ये खूप काहीतरी विचित्र असतात खूप निखारे आहेत भांडवल नाही करायचं हसत राहायचं रडक्या चेहऱ्यानं जर गेलो की कोणीही तुम्हाला हॅलो म्हणत नाही झालं झालं काय नाही मी कधी नेहमी म्हणतो की कुठला असाध्य रोग जर आपल्याला झाला कॅन्सर सारखा मी त्याचे उपचार करणार नाही आता बोलवले ना निघायचं पुन्हा नवीन एक काहीतरी गाडी घेऊन पुन्हा परत यायचं पण उगाच काहीतरी रडत खडत जगायचं तसं तसं मस्त छान असा जगलो तसाच जगत राहायचं आहे वेळ आहे दोन मिनटांचा कधीही बोलवा कुठल्याही कारणासाठी बोलवा पाण्याचं आपलं या तर उद्दिष्ट फार मोठं आहे आणि ते छान होईल आपल्याला आता टाटा मोटर्स आहेत ते जॉईन झाल्यामुळे आपल्याकडे खूप खूप म्हणजे खूप पैशाची ददात नाही आहे त्यामुळे काम खूप छान होत आहे जाणीवपूर्वक मला ते सांगितलेलं आहे म्हणून मी ते हे बोलतोय की हे नशेचं प्रमाण जर मुलाने खरं सांगतो की मला एकेकाळी माफ करा पण मी सिगरेट ओढायचं खूप वाईट रीत त्या वा। ओढ ज्या दिवशी माझी माझी एक बहीण तिचा एक, एक मुलगा गेला म्हणून हो हो मी गोव्याला गेलो होतो आणि मध्ये मी खोकत होतो ते सगळे सोपस्कार संपल्यानंतर आम्ही बसलो ती डोळे सुजलेले तिचे रडून आणि मग ती रडता रडता मला म्हणाली की अजून मी काय काय पाहायचोय मला ते खोकला माझा थांबत नव्हता मी एका दिवशी साठ सिगरेट ओढायचो तीन पॅकिट वीसची ओढायची आंघोळ करताना सुद्धा त्या <laughs> दिवशी सिगरेट टाकली ती मी आता बावीस चोवीस वर्ष झाली त्याच्या आधी ओढलीच नसती तर जास्त छान शरीराची हानी झाली नसती पण आज सुद्धा तुम्हाला खरं सांगतो दोन तास सकाळी व्यायाम केल्याशिवाय मी काही खात नाही रात्रीचा जेवत नाही आणि उत्तम तब्येत आहे नेहमी म्हणतो ना अजून कोणी दोन चार आले एखाद्या वेळी अजून घेऊ शकतो मस्त त्याच्यासाठी ताकद इथे लागते इथे फार कमी लागते इथे तुम्ही अतिशय फर्म असाल आणि ते फर्म असण्यासाठी मग तुमची विचारधारा काय आहे त्यामुळे तुला कधीही कशाची भीती वाटण्याचं कारण नाही तू अप्रतिमच काम करणार पुढच्या वेळी तुझ्या कुठल्या सल्लागार समितीवर तुम्हाला चिमटे काढायला जर मला घेतलं असतं मी असेल असं काही नाही आपण सहान करत असताना एखादी गोष्ट आपल्या काना डोळा होतो आपल्याकडनं चुकावतात हो काहीतरी एक बोट कोणीतरी बाय चांगलं तर तू करायला आहेस जन्माला चायत जाहीरित्या बोलावा न बोलावं नको जाऊ दे नंतर आपण जाताना बोलू पुन्हा एकदा सांगलीकरांकडे मी तुमच्याकडे मी एकदा सांगतो गेल्या वेळी मी आलो होतो <laughs> मनात ठेवून जात काय तर काय काय काहीतरी गाडीत आपण बोलू तर काय मनातलं आहे तर एकदा आलं की मग पुन्हा येऊन बोलतोच की <laughs> आपलं इथे कम्युनल रायड आल्या होत्या ज्यावेळी अ मिरजेला आणि सांगलीला त्यावेळी इकडचे एस पी होते त्यांनी मला सांगितले की नाना तुम्ही येऊन बोला तरा तर त्यावेळी मी सांगलीमध्ये आणि मिरजेमध्ये मिर्झेमध्ये मी भर चौकामध्ये एक मोठं टेबल घेऊन स्टूल घेऊन त्याच्यावर उभारून बोललो मला आपलीच माणसं एकमेकांशी भांडतात त्यावेळी मला त्रास होतो मला मृत्यूची कधीच भीती वाटली नाही वाटणार नाही मला एकदाच मरायला आवडेल मला रोज रोज मरायला आवडत नाही मी कुठल्याही पक्षाची मिराजदारी कधीही स्वीकारली नाही पण त्यावेळी मी आलो त्यावेळी मिर्झेमध्ये आणि मी इथे बोललो त्यावेळी दोन्ही मंडळींनी मग ते हिंदू असतील मुसलमान दोघांनीही ऐकलं आणि त्याच्यानंतर पुन्हा कधी इथे कम्युनल रायड झाल्या मी त्याला कारणीभूत आहे अशातला भाग नाही पण मला असं वाटतं की तुम तुम्ही तुमच्यामध्ये तेवढी ताकद असायला पाहिजे की तिथे जाऊन माझं काय होईल हा विचारच करायचा नाही माझ्या समाजाचं सा काय चाललंय त्याचा विचार केल्यानंतर या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या असतात आणि ते आपण प्रत्येकाने स्वतःहून करायला पाहिजे माझा विचार करण्याऐवजी आमचा विचार ज्यावेळी आम्ही सुरू करतो त्यावेळी हे सगळं असं प्रांगण होतं पुन्हा एकदा तुझे अभिनंदन आभार शुभेच्छा आणि इथे केव्हाही बोलव कुठलाही औपचारिकपणा नाही मला ते जमतही नाही पण बरं वाटलं की खूप दिवसांनी असं तुमच्याकडे आल्यानंतर नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतात नवीन लकवी पाहायला मिळतात नवीन तऱ्हा पाहायला मिळतात बोलता कसे काय करतात आणि मग तेच कुठेतरी सिनेमामध्ये वापरल्यानंतर तुम्ही म्हणता वा अगदी खरं वाटलं खरं कुठे इथन चोरलेलं असत तुम्हीच शिकवता सगळं त्यामुळे पुन्हा एकदा बोलायला मिळालं फार बरं वाटलं तुमचे आभार तुम्हाला खूप वेळ थांबावं लागलं त्याच्याबद्दल माफ करा पण माझ्या हातात नव्हतं ते वेळेवर पोचणं ते विमान उडणार मध्ये येणार त्याच्यामुळे आणि एरबी विमान विमाननं आपले तसले चोचले नसतात बरं त्याजी वेळ नव्हता ना म्हणून नाही तर आपण आपलं चालवत येतोय गाडं राम राम हॅलो <laughs> हां आता मी आमच्या या आय बी एफ तर्फे तुम्ही सगळ्यांनी जो इतका सहकार्य दिलेला आहे खूप मंडळींचं सहकार्य आहे प्रत्येकाचं वैयक्तिक नाव घेऊन मला तसं काही आभार मानता येणार नाही पण तरीसुद्धा आय बी एफ तर्फे मी सगळ्यांचे आभार मानतो संस्थेचं म्हणून बोलतोय बरं तर तुम्हाला सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार आणि वेगळा आभार प्रदर्शन करू नका ना नंतर आणि पुन्हा असंच साथ देत राहा ते चारशेचे चे चार हजार चार हजारचे चे चाळीस हजार चार लाख या सोबत राहू द्या धन्यवाद